औरंगजेबकडुन झालेली सर्वात मोठी चूक औरंगजेबाने आपल्या मृत्यूपत्रात लिहून ठेवलेली आहे. औरंगजेबाचं मृत्यूपत्र हे 12 सूचनांचं आहे. त्यामधील 12वी आणि शेवटची सूचना ही महत्त्वाची आहे. ती म्हणजे राज्य चालवण्यासाठी राज्यातील सगळी खडानखडा माहिती राजाला कळणे हे सर्वात महत्त्वाचं असल्याचं औरंगजेब म्हणतोय. माझ्या निष्काळजीपणामुळे शिवाजी माझ्या नजरकैदेतून सुटला आणि अखेरपर्यंत मला मराठ्यांशी झगडावं लागलं, अशी खंत त्याने व्यक्त केली आहे. एका क्षणात जगाची उलथापालथ होऊ शकते, यामुळे गाफील राहू नका, अशा अनेक सूचना त्याने आपल्या मृत्यूपत्रामध्ये केलेल्या आहेत. मराठा साम्राज्य चिरडायला आलेला औरंगजेब त्याचं ध्येय त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत साध्य करू शकला नाही. आपल्या हयातीत शिवरायांनी आणि त्यानंतर चिवट अशा शिवरायांच्या छाव्यांनी औरंगजेबाला या मातीत आपले पाय कधीच रोवू दिले नाही.